मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. दिवस राज्यात पाऊस आहे. आज खूप आभाळ येईल आणि बारीक बारीक थेंब येतील, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात आज आणि उद्याच म्हणजे नऊ दहा तारखेला सांगायचं झालं तर मुंबईकरांना यंदा आज पाऊस बघायला भेटेल. मुंबईतल्या लोकांना आज पाऊस बघायला भेटेल, उल्हासनगरच्या लोकांना पाऊस बघायला भेटेल, त्याच्यानंतर पुण्यातल्या लोकांना देखील आज पाऊस बघायला भेटेल. म्हणून म्हणजे हिवाळ्यात पाऊस आज बघायला भेटणार आहे. मग राज्यात आज एकंदरीत परिस्थिती बघितली तर आज नऊ तारखेपासून राज्यामध्ये सातारा सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, नगर जिल्हा, बारामती, पश्चिम महाराष्ट्र, जवळपास पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, सिल्लोड या भागामध्ये आज पाऊस पडणार आहे. म्हणजे हा सर्वदूर नसणार आहे, पण पाऊस येणार आहे म्हणून हा निश्चित लक्षात घ्यायचा. राज्यात पुन्हा बघायचं झालं तर परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, धाराशिव, अकोला, अमरावती या जिल्ह्यात देखील पाऊस येणार आहे. सर्वदूर नाही, फक्त पाऊस थोडा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी एखाद्या एक दोन ठिकाणी पडून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो.